Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
फुलेनगरातील विकासाचा नवा टप्पा, नागरी वस्ती सुधारणा योजना अंतर्गत कामाचा धडाकेबाज शुभारंभ. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले बहुउद्देशीय हॉल नूतनीकरण कामाचा शुभारंभ नुकताच संपन्न झाला. यावेळी विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. प्रशांत कांबळे यांच्या पाठपुराव्यामुळे आज आपण सभागृहाचं नूतनीकरण करण्यासाठी 11 लाख रुपयांचा निधी करणार असल्याचं यावेळी वैभव पाटील यांनी सांगितलं. यावेळी विश्वनाथ कांबळे, सुलिंदर कांबळे, विलास कांबळे, विठ्ठल कांबळे, सुरेश कांबळे, माजी नगरसेवक प्रशांत कांबळे, भरत कांबळे सर, माजी उपनगराध्यक्ष धावीर शितोळे, गजानन निकम, सुनील कांबळे, राहुल कांबळे, शेखर कांबळे, नितीन कांबळे, विशाल भिंगारदेवे, मेजर दशरथ कांबळे, आनंद कांबळे, रामभाऊ यादव, रणजित कांबळे, कुलदीप कांबळे, गणेश तुपसौंदर्य, जगदीश कांबळे, सचिन कांबळे, गणेश कांबळे, मानसिंग कांबळे, रोहित अवघडे, आप्पा अवघडे, रणजित अवघडे, ओंकार वायदंडे, राजू कांबळे, हनुमंत कांबळे, किशोर भिंगारदेवे आदी मान्यवर उपस्थित होते.
केले आपल्या कॉर्नरला तिथले ते एक 10,000 रुपये ते म्हणला द्या. तिथनं वायर आणून 2-3 कॅमेरे लावतो. ते सगळे सिस्टम आहे, पोरं आपली इथं आहेत सगळी, एकाला इथं देऊ, तिकडचं कॉर्नरला दोघा ठिकाणी दिले. काय झाला कुठला इन्सिडेंट किंवा काय घटना दिसते आपल्याला सगळीकडे. अशा पद्धतीने करू. कुलदीप, मग आता भिंत मागची चालू करा तुम्ही. तिथं इथली तुटली ती कंपाऊंड वगैरे
हे झालं झाडांचं.
एक सगळ्यांना. विटा नगर परिषदच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्तीच्या योजनेच्या माध्यमातून आज फुलेनगर येथे महात्मा ज्योतिबा फुले बहुउद्देशीय हॉलच्या नूतनीकरणासाठी 11 लाख रुपये अत्यंत पाठपुरावा केल्यानंतर मंजूर झालेत आणि सदर कामाचे आज भूमिपूजन झालेलं आहे. आपल्या सर्वांचे आमचे नेते आदरणीय वैभवदादा पाटील आणि आमचे सर्व नगरसेवक, भागातले सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, युवक आणि सर्व कार्यकर्त्यांच्या हस्ते आज ह्या कामाचा शुभारंभ झालेला आहे. लवकरात लवकर हा बहुउद्देशीय हॉलचं नूतनीकरण करून ते एक महिन्यात आम्ही लोकांना लोकार्पण करणार आहोत. त्याबद्दल ज्या निधी मंजूर केला ते मुख्याधिकारी, प्रशासनाधिकारी आणि आदरणीय वैभवदादा या सर्वांचंच आम्ही आभार मानतो आणि हा निधी मंजूर केल्याबद्दल.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.